Devendra Fadnavis त्याला मराठ्यांचा द्वेष आहे. Devendra Fadnavis मराठ्यांच्या पोरांचा वाटोळा करायला लागला आणि मराठे आता जागे झाले. भाजपमधले सुद्धा सत्ताधारी मराठे सुद्धा जागे झाले. भाजपमधले सुद्धा मराठ्यांचे नेते तो संपवायला लागलाय. शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, सगळ्यांचे नेते संपवायला लागलाय. मराठ्यांच्या अधिकाऱ्यांना त्रास द्यायला लागलाय. Devendra Fadnavis आता OBC मराठ्यात वाद लावणार आहे, दंगल घडवून आणणार आहे, हे जवळपास सिद्ध झालं. ही लोकांतली चर्चा आहे आणि खरी असण्याची शक्यता आहे. पोलीस बघून घेते म्हणजे काय, तू मराठ्याला घाबरायला लागला का? तू भिडतो का? तुझं स्वप्न आहे Devendra Fadnavis, त्याला मायावर हल्ला करायचा. त्याला माहित नाही मायावर हल्ला झाला तुला काय होईल. Maharashtra तले तो ह्यामुळे भाजपचे सगळे मंत्री आमदार अडचणीत येणार. देशातले मोदी साहेब सरकार येणार येणार. तू फक्त काठी बी मारून बघ एखाद्या पोराला, Maharashtra तुझ्यासाठी विशेष संपला पुन्हा. Maharashtra त तुला गल्लीत सुद्धा लोक येऊ देत नाहीत आणि तुझ्या नेत्याला बी तो यामुळे नाही येऊन देत. बघ तू खेट, तू मराठ्याला खेटून बघ. 27 ऑगस्टला काही झालं तर आंतरवाली सोडून आम्ही 29 ऑगस्टला मुंबईला जाणार म्हणजे जाणार आणि OBCतून मराठ्यांना आरक्षण घेणार, OBCतूनच घेणार. Devendra Fadnavis मराठे मराठे एकदा झालं, आंतरवाली तू हल्ला केला, आमच्या आई बहिणीच्या डोके फोडले, पुन्हा भानगडीत पडू नको. Maharashtra त पाय ठेवून देणार नाही. Maharashtra त तो या बिन तो नेत्याला बी एका बी पोराला जर तिथं काठीला बी डवचिलं ना तर Maharashtra तो तर राजकीय करिअर संपलाच, ध्यानात ठेव तू. तू माया नादी लागू नको. तू कोणाच्या नादी लाग, माझ्या लागू नको, कारण मी गरीबासाठी लढतो. काय शेवटी सगळ्यांना मुंबईला जाणं गरजेचं आहे. शेवटी काय आहे, समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. समाजाचे लेकरं मोठं होणं गरजेचं आहे. पोरं बाळांचे, आमच्या मराठा समाजाच्या लेकरा बाळांचे खूप हाल आहे आणि हाल असल्यामुळं आम्हाला कुठल्याही परिस्थितीत समाजाच्या लेकराला आरक्षण मिळवून देणं आमची जबाबदारी आहे. त्यामुळं आम्ही पूर्ण तयारीला लागलो. आज Parbhani जिल्ह्याची बैठक आहे. बैठक नाही म्हणता येणार कारण आम्ही बैठक घोषित केलेली नाहीये. आम्ही गाठीभेटी प्रत्यक्ष संवाद साधतोय लोकांशी आणि त्यानिमित्तानं आता ही इतकी तुडुंब गर्दी उसळली. आता मला माहित नव्हतं इतकी गर्दी होणार आहे, असती तर मग एखाद्या ग्राउंडलाच आम्ही गेलो असतो. तुम्हालाही त्रास झाला होतोय, सॉरी. लेकरं इथं पोरांना ढकलाढकली होती. आपण सगळ्यांनी समजून घेऊन तो लढा आम्हाला यशस्वी करायची, आरपारची लढाई आहे आणि आम्ही मुंबईत जाणार आहेत. 27 ऑगस्टला काही झालं तर आंतरवाली सोडून आम्ही 29 ऑगस्टला मुंबईला जाणार म्हणजे जाणार आणि OBCतून मराठ्यांना आरक्षण घेणार, OBCतूनच घेणार. Devendra Fadnavis पेरलेले लोक आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना काय महत्व देत नाहीत पहिल्यापासून. कोणाला महत्व द्यायचं आणि काय करायचं आम्हाला चांगला माहिती. किंवा कोणाला किती महत्व द्यायचं, कोणाला महत्व देत बसायचं नाही. आपण आपलं काम करत राहायचं, ही आमची भूमिका आहे. आम्ही ना कधी धनगराला विरोध करतो, ना OBCंना करतो, ना कधी दलित मुस्लिमांना करतो. आम्ही कोणालाही कधी विरोध करत नाहीत, कारण आम्ही जातीवादी नाहीत आणि आम्ही कोणत्या नेत्याचं बोलून कधीच ऐकत नाही. आमचा मूळ स्वभाव येतो, त्यामुळे आम्ही असल्याकडे लक्षच देत नाही आणि याला महत्व द्यायची गरज नाही आम्हाला. असले किती काही येतात आणि किती काय जातात. पण हे Devendra Fadnavis ची वागणूक चांगली नाही. ते Devendra Fadnavis हे घडून आणतोय, कोणाला बोलायला लावतो, काय पण करतो, कारण त्याचे जे मराठा द्वेष आहे ना त्याच्यात भरलेला तो दिसला. आता आम्हाला वाटलं होतं निवडणुकीत त्याला मराठ्यांनी निवडून दिलंय, मराठ्यांमुळे सत्तेत आलाय. आम्हाला वाटलं होतं मराठ्यांच्या लेकराचं कल्याण करील, गोरगरिबांच्या लेकरांचं वाटोळ होऊ देणार नाही, ही आम्हाला Devendra Fadnavis कडून अपेक्षा होती. परंतु त्यांनी जे लोकांमध्ये अशी चर्चा आहे की त्यांनी OBC चं आंदोलन अधिवेशन त्यांनी घेतलं आणि तिकडे कानं भरले, मराठ्यांच्या विरोधात बोलायला लोक लावले आणि ते सिद्ध पण झालं. जी लोकांत चर्चा होती, जी आम्हाला शंका होती ती खरी पण व्हायला लागली. कारण देवेंद्र फडणवीस बोलता बोलता काल बोलून पण गेला, मीडियावरती आलंय सगळं की पोलीस बघून घेते म्हणून.
त्यांनी असं
ठीक आहे, बघू.
उदय सामंत असे म्हणाले आहेत की मनोज जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करू नये, त्यांच्यावर टीका करू नये, इतर नेत्यांविषयी त्यांनी बोलावे.
कोणाविषयी बोलायचं सांगा ना म्हणा, तुमच्या नेत्याविषयी बोलायचं का? देवेंद्र फडणवीसनी आम्ही हे बाकीच्याला दोष देतच नाहीत, उदय सामंत असोत किंवा कोणी असोत, कारण हे देवेंद्र फडणवीस घडून आणतो, हे देवेंद्र फडणवीसांचं काम आहे. आता जे नेता आमच्या विरोधात बोलून त्यालाच बोलणार ना. अरे यार, सरळ सरळ आहे, मीडियाच्या बांधावर कोणी बोललं तरच तुम्ही त्याला बोलता ना, बळच कोणाला बोलायचं का? आम्ही जे बोलन त्यालाच बोलणार ना. देवेंद्र फडणवीस सरळ म्हणला की पोलीस बघून घेते, पोलीस बघून घेते म्हणजे काय? तू काय हल्ला करणार, दंगल घडून आणणार? काय चुकी आहे? लोकांची चर्चा आहे की यांनी अधिवेशन घेऊन तिकडं OBC नेत्यांचे कानं भरले, हे काय चुकीचं आहे? मग त्यांच्या तोंडातून ते बाहेर पडायला लागलं आणि देवेंद्र फडणवीस ते सिद्ध केलं. देवेंद्र फडणवीस मराठे मराठे एकदा झालं, अंतरवाली तू हल्ला केला, आमच्या आई बहिणीच्या डोके फोडले, पुन्हा भानगडीत पडू नको. Maharashtra त पाय ठेवून देणार नाही. Maharashtra त तो या बिन तो नेत्याला बी एका बी पोराला जर तिथं काठीला बी डवचिलं ना तर Maharashtra तो तर राजकीय करिअर संपलाच, ध्यानात ठेव तू. हा, तू माया नादी लागू नको. हा, तू कोणाच्या नादी लाग, माझ्या लागू नको, कारण मी गरीबासाठी लढतो. हा, मला गरीबाची जाण आहे, तुला नाहीये. हा, तू आमच्या लेकरा बाळांचा वाटोळा करायला जाशील, तू दंगली घडायचा प्रयत्न करशील, तू ह्यामुळे मोदी साहेबांचं सरकार देशाला सुद्धा अडचणीत येईल, ध्यानात ठेव माझा शब्द तू. हा, तुला Maharashtra त कुठेच पाय नाही ठेवून देणार. तू फक्त मराठ्यांच्या पोराला हात लावून दाखव एखाद्या. तू म्हणला ना पोलीस, पोलीस म्हणजे कोण? फडणवीस. आणि फडणवीस म्हणजे पोलीस. पोलीस बघतील म्हणला ना, नुसतं मुंबईत एका पोराला काठी लागू दे, काय होऊ दे, तू बघ तुला Maharashtra त पाय ठेवू देत नाही.
म्हणा की असे सुद्धा म्हणाले आहेत आज बोलताना की आम्ही OBC संघर्ष यात्रा काढू आणि ही यात्रा जी आहे ते Maharashtra चं राजकारण बदलून टाकेल.
अरे बाबा, मी तुम्हाला आताच सांगितलं ना, कसल्याला महत्व आम्ही देत नाही. स्वतः जातीसाठी लढावं, त्यांना तिकडे एसटीतून आरक्षण मिळवून द्यावं. इकडे देवेंद्र फडणवीस सांगणार कुठाने करू नये आणि यांना कुणाला दोष देत नाहीत बाबा आम्ही. ते आमचे विरोधक बी नाहीत, आम्ही त्यांना कधी मानलं सुद्धा नाही, मानणार बी नाही. कारण गाव खेड्यात आमचे OBC चे मराठ्यांचे चांगले संबंध आहेत. काही जणांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस घडवून आणतो, दुसरं कोणी नाही. कारण त्या अधिवेशनाने सिद्ध केलं देवेंद्र फडणवीस सोबत कोण कोण होतं. त्याचा अर्थ असा आहे हे सगळे भाजपचे आहेत आणि देवेंद्र फडणवीस आता OBC मराठ्यात वाद लावणार आहे, दंगल घडवून आणणार आहे. हे जवळपास सिद्ध झालं, ही लोकांतली चर्चा आहे आणि खरी असण्याची शक्यता आहे, असा शंका आम्हाला येते. तसं ते बोलून पण गेलाय, पोलीस बघतील, पोलीस बघतील म्हणजे आम्ही मुंबईत यायचं नाही, आम्ही शांततेत मागणी करायची नाही. लोकशाहीने आम्हाला अधिकार दिला नाही, कायद्याने संविधान अधिकार नाही दिला आम्हाला, नाही दिला. आम्ही मुंबईत जायचं नाही का? मागच्या वेळेस आम्ही शांततेत गेलो, शांत झालो, आताही शांततेत जाणार. पोलीस बघून घेते म्हणजे काय? तू मराठ्याला घाबरायला लागला का? तू भिडतो का? तुझं स्वप्न आहे देवेंद्र फडणवीसचं, त्याला मायावर हल्ला करायचा, त्याला माहित नाही मायावर हल्ला झाला तुला काय होईल. Maharashtra तले तो ह्यामुळे भाजपचे सगळे मंत्री आमदार अडचणीत येणार, देशातलं मोदी साहेब सरकार येणार येणार. तू फक्त काठी बी मारून बघ एखाद्या पोराला, Maharashtra तुझ्यासाठी विशेष संपला पुन्हा. Maharashtra त तुला गल्लीत सुद्धा लोक येऊ देत नाहीत आणि तुझ्या नेत्याला बी तो यामुळे नाही येऊन देत. बघ तू खेट, तू मराठ्याला खेटून बघ.
तू खेटून बघ मराठ्याला काय होतं.
काय वाटतं, मुंबईला जायचा टाइम येईल?
मग तेच आता सांगितलं मी की देवेंद्र फडणवीसनी ते येऊ द्यायला नव्हतं पाहिजे. आम्हाला असं वाटत होतं की मराठ्यांनी देवेंद्र फडणवीसला सत्ता दिली, तो मराठ्यावर उलटल, मराठ्याशी गद्दारी करेल, हे आम्हाला स्वप्नात पण वाटलं नव्हतं. खरं सांगतो मी, Parbhani च्या या नगरीतून सांगतो, मला कधीच वाटलं नव्हतं की आम्हाला मुंबईला जायची वेळ येईल आणि इतका लवकर उलटल मराठ्यावर, मराठ्याचे उपकार इतक्या लवकर विसरल Devendra Fadnavis, आम्हाला आज कधीच कधीच वाटलं नव्हतं, कधीच. परंतु त्यांनी त्याचे सत्तेवर मराठ्याच्या जीवावर आला आणि त्याचे त्याचे डाव त्यांनी चालू केले.
पाटील, सेलूमध्ये किंवा अनेक तालुक्यांमध्ये भोंग्या लावून चलो मुंबईच्या नाऱ्यासाठी परवानगी दिली जात नाही, पोलिसांकडून अडवलं जात आहे, काय सांगणार?
Devendra Fadnavis त्याला मराठ्यांचा द्वेष आहे. Devendra Fadnavis मराठ्यांच्या पोरांचा वाटोळा करायला लागला आणि मराठे आता जागे झाले. भाजपमधले सुद्धा सत्ताधारी मराठे सुद्धा जागे झालेत. भाजपमधले सुद्धा मराठ्यांचे नेते तो संपवायला लागलाय. शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, सगळ्यांचे नेते संपवायला लागलाय. मराठ्यांच्या अधिकाऱ्यांना त्रास द्यायला लागलाय. तो मराठ्यांना प्रचार करू देत नाही. मराठ्यांना काय म्हणजे किती द्वेषानं भरलेला आहे हे मराठ्यांच्या लक्षात आलं. पण मराठे सरकारपेक्षा हजार पावलं पुढचे आहेत. हा, मराठे सरकारला वाकिनार म्हणजे वाकिनार. हा, 100% मराठे सरकारला वाकिनार आहेत. हा, देवेंद्र फडणवीसची चाल मराठी यशस्वी होऊ देणार. मराठे स्वतःच्या पोराच्या भविष्यासाठी, अस्तित्वासाठी. मी कोणासाठी लढतो? मराठ्यांच्या लेकरा बाळासाठी. मला उघडं पाडायचं ठरवलं, एकटं पाडायचं ठरवलंय फडणवीस. मराठे कसं काय उघडे पडू दे? मराठे करोडोच्या संख्येने मुंबईत घुसणार आहेत. हे चॅलेंज आहे फडणवीसला. मराठे करोडच्या संख्येनं मुंबईत घुसणार म्हणजे घुसणार आणि OBCतूनच आरक्षण घेणार. गुलाल मराठ्यावर विजयाचा पडणार. काय व्हायचं ते होऊ दे.